तुझ्या भेटीला अंबाबाई किती अंतरी झुलू, तू माझी आई ग मी तुझेच लेकरू. तू माझी आई ग मी तुझेच लेकरू. तुझ्या भेटीला अंबाबाई किती अंतरी झुलू, तू माझी आई ग मी तुझेच लेकरू. आई अंबाबाई ये ना ग मला पदरात घेना, काही चुकलं माझं तर मला माफ तू करना. कस रानात फिरते, कस रानात फिरते, वनी रानाच पाखरू, तू माझी आई ग मी तुझंच लेकरू. तुझ्या भेटीला अंबाबाई किती अंतरी झुलू, तू माझी आई ग मी तुझंच लेकरू. सत्वाची माऊली ग तू थोर, तुझं राहण डोंगरावर. सत्वाची माऊली तू ग थोर, तुझं राहण डोंगरावर. कस सांगू ग तव चरणी माझा दुबळा संसार. तुझ्या भेटीला मी ग आले, तुझ्या भेटीला मी ग आले, एक भुकेल वासरू, तू माझी आई ग मी तुझंच लेकरू. तुझ्या भेटीला अंबाबाई किती अंतरी झुलू, तू माझी आई ग मी तुझंच लेकरू. तू नको करू माझा सीना, मी तुझेच ग बाळ, तुला पाहून हा खेळ भय विसरून मी जाय. तू नको करू माझा सीना, मी तुझेच ग बाळ, तुझा पाहून हा खेळ भय विसरून मी जाय. सत्वाच्या गुढीला मी कस ग विसरू, सत्वाच्या गुढीला मी कस ग विसरू. तू माझी आई ग मी तुझेच लेकरू. तुझ्या भेटीला अंबाबाई मी अंतरी झुलू, तुझ्या भेटीला बाई किती अंतरी झुलू, तू माझी आई ग, मी तुझंच लेकरू. भक्ती भावाने करुणी सेवा भक्तीला जागते, जोगवा मागते आई अंबाबाईचा जोगवा मागते, जोगवा मागते आई अंबाबाईचा जोगवा मागते. भक्ती भावाने करुणी सेवा भक्तीला जागते, जोगवा मागते आई अंबाबाईचा जोगवा मागते, जोगवा मागते आई अंबाबाईचा जोगवा मागते. नाव अंबेच मुखात, परडी घेऊन हातात, आली तुमच्या गदारात, जोगवा वाडा ग सुपात, जोगवा वाडा ग सुपात. मळवट भरला तिच्या नावाने चरणी लागते, मळवट भरला तिच्या नावाने चरणी लागते, जोगवा मागते आई अंबाबाईचा जोगवा मागते, जोगवा मागते आई अंबाबाईचा जोगवा मागते. निंदा केली ग राजान, सजा दिली ग आईन, माझ्या अंबाबाईन नार नराची करुण, तिच्या मायेच्या पदराखाली सुखान नांदते, तिच्या मायेच्या पदराखाली सुखान नांदते, जोगवा मागते आई अंबाबाईचा जोगवा मागते, जोगवा मागते आई अंबाबाईचा जोगवा मागते. माझ्या परडीत वाडा मीठ, कोणी वाडा ग पीठ, माझ्या परडीत वाडा मीठ, कोणी वाडा ग पीठ. घ्या आशीर्वाद नीट, नाही होणार कधी खोट, घ्या आशीर्वाद नीट, नाही होणार कधी खोट. मिठा पिठाचा मिळे जोगवा वैभव मोजते, मिठा पिठाचा मिळे जोगवा वैभव मोजते, जोगवा मागते आई अंबाबाईचा जोगवा मागते, जोगवा मागते आई अंबाबाईचा जोगवा मागते. भक्ती भावाने करुणी सेवा भक्तीला जागते, जोगवा मागते आई अंबाबाईचा जोगवा मागते, जोगवा मागते, आई अंबाबाईचा जोगवा मागते. कडक उन्हाळा आईला तहान लागली, कडक उन्हाळा आईला तहान लागली. चालत्या गाडीत आईन बेल वाजवली, आहा चालत्या गाडीत आईन बेल वाजवली. कडक उन्हाळा आईला तहान लागली, चालत्या गाडीत आईन बेल वाजवली, आहा चालत्या गाडीत आईन बेल वाजवली. आई गंबाबाई तुझं कुठवर जाणं, आई गंबाबाई तुझं कुठवर जाणं, कुठवर जाणं माहूर गड तुझं ठाण, कुठवर जाणं न माहूर गड ग तुझं ठाण. कडक उन्हाळा आईला तहान लागली, कडक उन्हाळा आईला तहान लागली. चालत्या गाडीची आईन बेल वाजवली, आहा चालत्या गाडीची आईन बेल वाजवली. आई गंबाबाई तुझी नाजूक कंबर, आई गंबाबाई तुझी नाजूक कंबर, नाजूक कंबर न मीरा पडती शंभर, नाजूक कंबर न मीरा पडती शंभर. कडक उन्हाळा आईला तहान लागली, चालत्या गाडीची न आईन बेल वाजवली, आहा चालत्या गाडीची आईन बेल वाजवली. आई गंबाबाई तुझ्या घटाला कडस, आई गंबाबाई तुझ्या घटाला कडस, घटाला कडस न मी फेडत नवस, घटाला कडस न मी फेडत नवस. कडक उन्हाळा आईला तहान लागली, कडक उन्हाळा आईला तहान लागली. चालत्या गाडीची न आईन बेल वाजवली, आहा चालत्या गाडीची न आईन बेल वाजवली. आई गंबाबाई तुझे लहान लेकरू, आई गंबाबाई तुझे लहान लेकरू, लहान लेकरू नको मला ग दूर करू, लहान लेकरू नको मला ग दूर करू. कडक उन्हाळा आईला तहान लागली, कडक उन्हाळा आईला तहान लागली. चालत्या गाडीची आईन बेल वाजवली, आहा चालत्या गाडीची आईन बेल वाजवली, आहा चालत्या गाडीची आईन बेल वाजवली. चल ग सई कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. चल ग सई कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. चल ग सई कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. हार ग घेऊ फुले ग घेऊ, घेऊ ग आवडीन. हार ग घेऊ फुले ग घेऊ, घेऊ ग आवडीन, आपण घेऊ ग आवडीन. अंबाबाईची पूजा ग करू आपण सवडीन, अंबाबाईची पूजा ग करू आपण सवडीन. चल ग सई कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. साडी चोळी ग घेऊ, खण ग घेऊ, घेऊ ग नारळ, घेऊ ग नारळ. अंबाबाईची ओटी ग आपण भरू ग गोडीन, अंबाबाईची ओटी ग आपण भरू ग गोडीन. चल ग सई कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. गाणं ग गाऊ भजन गाऊ, घेऊ ग तिचे नाम, आपण घेऊ ग तिचे नाम. गाणं ग गाऊ भजन गाऊ, घेऊ ग तिचे नाम, घेऊ ग तिचे नाम. हळद कुंकू अंबाबाईला लावू ग नेमान, हळद कुंकू अंबाबाईला लावू ग नेमान. चल ग सई कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. दुःख ग सांगू, सुख ग मागू, घेऊ ग दर्शन. दुःख ग सांगू, सुख ग मागू, घेऊ ग दर्शन. अंबाबाईला सौभाग्याचं मागू ग दान, अंबाबाईला सौभाग्याचं मागू ग दान. चल ग सई कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. चल ग सई कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला.